महादेव सांगतात, गरिबी कशामुळे येते. एके दिवशी श्री महादेव आणि पार्वती देवी कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा पार्वती देवींनी महादेवांना प्रश्न केला, हे प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न आहे की माणसाच्या जीवनात गरिबी का येते आणि माणूस त्यापासून मुक्ती कशी मिळवू शकतो? तेव्हा श्री महादेव म्हणाले, देवी, तुम्ही हा प्रश्न विचारून सर्व मानवजातीचा उद्धार केला आहे, पण तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगतो. ही कथा जो कोणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तेव्हा देवी पार्वती म्हणाल्या, तुम्ही मला ही कथा नक्की सांगा. तेव्हा श्री महादेवांनी कथा सांगायला सुरुवात केली. एका नगरीमध्ये एक गुरु शिष्यांची जोडी राहत होती. तो शिष्य रोज गुरूंसाठी भिक्षा मागून आणत असे. असेच एके दिवशी तो आपल्या गुरूंसोबत एका नगरीत जात होता. चालता चालता संध्याकाळ झाली. ते एका शेताजवळ आले आणि त्या दोघांना खूप तहान लागली होती. तेव्हा त्यांना दोघांनी पाहिलं की त्या शेतात एक जुनं पडलेलं घर होतं. शिष्य गुरुच म्हणाला, या ठिकाणी एक घर आहे. तहान लागल्यामुळे कंठ सुकू लागला आहे. आपण या घरात जाऊया, थोडं पाणी पिऊया आणि चालता चालता खूप थकलो आहोत आणि भूकही खूप लागली आहे, रात्रही होणार आहे. आपण या घरात जाऊया आणि आज रात्री इथे विश्राम करून सकाळी उठून पुढील यात्रेला सुरुवात करूया. त्यानंतर ते दोघेही त्या घराजवळ पोहोचले आणि त्या घराचा दरवाजा वाजवू लागले. काही क्षणात आत एक व्यक्तीने दरवाजा उघडला आणि त्याच्यासोबत त्याची बायको दरवाजातून बाहेर आली. त्या व्यक्तीच्या बायकोच्या हातात लहान मूल होतं. त्या तिघांकडे बघून असं कळत होतं की हे फारच निर्धन आहेत. सगळ्यांचे जुने आणि फाटलेले कपडे होते. घर अगदी झोपडीसारखं होतं. तेव्हा गुरुजी त्या व्यक्तीला म्हणाले, तुमचं शेत खूप मोठं आहे, पण तुम्ही शेतात काहीच पेरलं नाही, मग तुमचा उदरनिर्वाह कसा होतो? गुरुजींचं बोलणं ऐकून ती व्यक्ती म्हणाली, गुरुजी, आमच्याजवळ एक म्हैस आहे, ती खूप दूध देते आणि तिचं दूध विकूनच आम्ही थोडे पैसे कमावतो, त्यावरच आमचा उदरनिर्वाह चालतो आणि या म्हशीमुळेच मला माझ्या मुलांसाठी कुठूनही दूध खरेदी करावं लागत नाही. ते दोघे त्या व्यक्तीच्या घरी थांबले. थोडा वेळ देवाचं नामस्मरण करून ते दोघे झोपी गेले. अर्धी रात्र झाली तेव्हा अचानक गुरुजी झोपेतून उठले आणि आपल्या शिष्याजवळ जाऊन त्याच्या कानात हळू आवाजात म्हणाले, आता आपल्याला इथून निघायला हवं. दोघंही अंगणात आल्यावर गुरुजींनी गोट्यातली म्हैस आपल्यासोबत घेतली. तेव्हा शिष्य गुरुजींना म्हणाला, गुरुजी, आपण तर ही चोरी करत आहोत, कारण यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालतो. पण गुरुजी मात्र काहीही बोलले नाहीत आणि त्या म्हशीला घेऊन निघाले. शिष्य मात्र गुरुजींच्या या वागण्याने खूप आश्चर्यचकित झाला होता, कारण त्याच्या गुरुजींनी त्याला कधीही कुणासोबत चुकीचं वागायला शिकवलं नव्हतं. ते दोघेही त्या व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले. त्यांनी त्या म्हशीला जंगलात एका अशा ठिकाणी सोडलं जिथून त्या व्यक्तीची म्हैस घरी परत येणं खूपच कठीण होतं.
त्यानंतर ते दोघे त्या जंगलातून बाहेर आले आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता ते सरळ आपल्या आश्रमात निघून गेले. गुरुजी मात्र पहिल्यासारखेच राहत होते, जणू त्यांनी कुणासोबत काहीच चुकीचं केलं नव्हतं. पण शिष्याच्या मनात हा विचार नेहमी येत असे की त्याच्या गुरुजींनी त्या गरीब आणि असहाय्य व्यक्तीसोबत चुकीचं केलं आहे, त्या व्यक्तीचं घर उद्ध्वस्त झालं असेल. असे करत काही वर्ष निघून गेली. एके दिवशी त्याच गावाजवळून जात असताना शिष्याच्या मनात विचार आला की त्या व्यक्तीला भेटावं ज्याची म्हैस मी आणि माझ्या गुरुजींनी जंगलात सोडून दिली होती आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडं धन देऊन टाकील. म्हणून तो त्याच्या शोधात निघाला आणि काहीच वेळानंतर तो त्या व्यक्तीच्या घराजवळ पोहोचला. पण त्या ठिकाणचं दृश्य पाहून तो खूपच हैराण झाला, कारण आता त्या व्यक्तीच्या शेतात भरपूर झाडे लावलेली होती. त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक मोठं सुंदर घर बांधलेलं होतं. हे सगळं पाहून शिष्याच्या मनात विचार आला की कदाचित म्हैस हरवल्यामुळे त्या व्यक्तीने आपलं सगळं काही विकून तिथून निघून गेला असेल. अशा विचारात असताना त्याला त्या व्यक्तीने ओळखलं आणि हसतच त्याच्याजवळ आला. तो म्हणाला, आपण गुरुजींचे शिष्य आहात ना? माझा नशीब की आज तुम्ही इथे आलात. मला तुमची आणि तुमच्या गुरुजींची खूप आठवण येत होती. खरं तर आमची म्हैस कुठे गेली अजूनही आम्हाला कळलं नाही. ती आजपर्यंत परत आली नाही. काही दिवस म्हैस हरवल्यामुळे मी खूप दुःखी होतो. काहीच समजत नव्हतं की आता काय करावं. पण कुटुंबाला जगवण्यासाठी काही ना काही काम करणं गरजेचं होतं. म्हणून मी खूप विचार केला आणि जंगलातून लाकूड तोडून त्यांना विकण्याचं काम सुरू केलं. लाकडांना विकून त्यातून मला जे काही पैसे मिळाले मी त्या पैशांचा उपयोग माझ्या शेतीसाठी केला आणि शेतात पीक पण चांगलं झालं. त्यानंतर मी माझ्या शेताच्या चारही बाजूंनी फळांची झाडं लावली. त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळं येऊ लागली. मी त्या फळांना शहरात विकून माझ्या सगळ्या घराचा खर्च पूर्ण करू लागलो. मला गरजेच्या वस्तू देखील खरेदी केल्या आणि आज मी नगरातील सर्वात मोठा फळ विकणारा व्यापारी बनलो आहे. हे सगळं म्हैस गेल्यामुळे झालं, कारण म्हैस घरात असताना मी दुसरं काही काम करण्याचा विचार केला नव्हता. पण म्हैस हरवल्यानंतर मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी दुसरं काम करण्याचा विचार करू लागलो. त्या व्यक्तीने पुढे सांगितलं, मी पैसे कमावू लागलो. ती व्यक्ती जी कुणी असेल, देव त्या व्यक्तीचं भलं करो ज्याने माझ्या म्हशीची चोरी केली. जर त्या व्यक्तीने माझ्या म्हशीची चोरी केली नसती तर मी आजही पहिल्यासारखा गरीब आणि असहाय्य राहिलो असतो. पण बघा, आज मी माझ्या आयुष्यात खूपच आनंदी आहे आणि नगरातला सर्वात मोठा व्यापारी पण आहे. शिष्याने त्या व्यक्तीच्या तोंडून हे सगळं ऐकून खूपच हैराण झाला आणि विचार करू लागला, मी तर या व्यक्तीच्या मदतीसाठी आलो होतो. याला तर म्हैस हरवल्याचं दुःख वाटत नाही आणि याने तर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न केले आहेत आणि आज ही व्यक्ती नगरातला सर्वात मोठा व्यापारी बनली आहे.
आता शिष्याच्या लक्षात आले की त्याचे गुरुजी असे का वागले होते. एखाद्याला त्याची क्षमता दाखवण्यासाठी त्याचे चुकीचे सर्व पर्याय तोडावे लागतात, त्याशिवाय तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही. पण त्या व्यक्तीने हे काम पहिलेच का नाही केलं? जर त्या व्यक्तीने हे काम पहिलेच केलं असतं तर त्याला गरिबीतून पहिलेच मुक्ती मिळाली असती. बराच विचार करून शिष्याने त्या व्यक्तीला विचारलं, तुम्ही हे कार्य पहिलेच करू शकला असता? तेव्हा ती व्यक्ती उत्तर देत म्हणाली, मलाही हे कार्य पहिल्यांदा होऊ शकलं असतं, पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण माझ्या म्हशीमुळे न कष्ट करता खूपच सोपं होतं, ज्यामुळे मला कोणत्याही गोष्टीची कधी जाणीव झाली नाही की मला अजून दुसरं काही करायला हवं. म्हणून मी कधीही दुसऱ्या कार्याचा विचारच केला नाही. मी दुसरं कोणतं कार्यही करू शकत होतो, पण जेव्हा माझी म्हैस हरवली तेव्हा मला ही गोष्ट समजली की मी दुसरं कामही करू शकतो. मग मी त्याचवेळी हा विचार केला की आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करेल ते स्वतःच्या मेहनतीने करेल आणि त्याच ध्येयाने आज मी या टप्प्यावर आहे. त्यानंतर महादेव पार्वतीला म्हणाले, म्हणून कधीही दुसऱ्यांवर अवलंबून राहू नये, कारण तुम्ही दुसऱ्यांवर जास्त अवलंबून राहिलात तर तुमच्या आयुष्यात प्रगती कधीच होऊ शकत नाही. माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणं खूप गरजेचं आहे. त्या आत्मविश्वासाबरोबरच जर त्यांनी कठोर परिश्रम केले तर सर्व सुख त्यांच्या आयुष्यात येऊ शकतात. जर माणूस नेहमी दुसऱ्यांवर अवलंबून न राहता कठोर परिश्रम करेल तर तो स्वतःला गरिबीतून मुक्त करू शकतो. तुम्ही जास्तीत जास्त कसे प्रयत्न करू शकता आणि स्वतःचं जीवन कसं सुधारू शकता याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. कधीकधी आपल्या सर्व गरजा भागत असताना आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, पण जेव्हा आपल्याला एखादा मोठा धक्का बसतो तेव्हा आपण त्या गोष्टीत काहीतरी नवीन शिकतो, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे जेव्हा आपल्या हातात वेळ आहे तेव्हा त्या वेळेचा योग्य वापर करणे आणि त्यातून काहीतरी चांगले साध्य करणे अत्यंत गरजेचे आहे. जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा त्या प्रयत्नात परमेश्वर आपल्या सोबत असतो. म्हणून नेहमी प्रयत्न करत राहा, तुमच्या प्रयत्नातून यश नक्की मिळेल. आशा आहे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनल आकाशिक स्टोरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.